नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीचा निकाल हा केव्हा लागणार आहे आणि तुम्ही जर कृषी सेवक यासाठी अर्ज भरला असेल तर या पदासाठी एकूण अर्ज किती आलेले आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, तलाठीबाबतच्या एकूण दोन रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे आणि शेवटी रिस्पॉन्स शीट मित्रांनो आताच आठ दिवसा अगोदर जाहीर करण्यात आली होती आणि यामध्ये जे काही आक्षेप घेतलेले होते त्या आक्षेपानुसार तुमची नवीन उत्तरपत्रिका या ठिकाणी प्रसिद्ध केलेली होती आणि जे प्रश्न चुकलेले होते असे एकूण पाच प्रश्न होते जे चुकलेले होते त्यांचे पूर्ण मार्क्स विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता याची गुणवत्ता यादी केव्हा लागेल आणि निकाल केव्हा लागेल तर बघा तर बघा मित्रांनो, तलाठी भरतीचा जानेवारीपर्यंत निकाल. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यात हा निकाल लागणार आहे. बहुतेक हा निकाल पंधरा ते वीस जानेवारीच्या दरम्यान लागू शकतो, कारण नऊ जानेवारीला पेसा अंतर्गत आरक्षणाचा कोर्टात निर्णय लागेल आणि त्याच्यानंतरच याचा निकाल लागण्याची शक्यता आहे. तर पेसा अंतर्गत काही कोर्टात निकाल लागला नाही तर ज्या विद्यार्थ्यांनी पेसा अंतर्गत अर्ज भरलेला आहे त्यांचा निकाल या ठिकाणी राखून ठेवला जाईल आणि उर्वरित विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाईल. चार हजार चारशे सहासष्ट जागेसाठी दहा लाख एक्केचाळीस हजार एकशे तेरा असे विक्रमी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी प्रत्यक्षात आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहे. ठीक आहे, तर बघा, मोठ्या संख्येने उमेदवार असणे आणि आक्षेपानंतर आलेल्या अडचणी बघता निकालाला विलंब होत असल्याची माहिती त्यांनी दिली. निकालासंदर्भातील बहुतांश काम पूर्ण होत आले आहे. गुणवत्ता यादी तयार करणे, जिल्हानिहाय निकाल जाहीर करणे असे काम सुरू आहे, नरके म्हणाले. तर मित्रांनो, तर गुणवत्ता यादी तयार करणे आणि जिल्हानिहाय निकाल जाहीर करणे हे सध्या काम सुरू आहे. तर हे महत्त्वाचं बघा, परीक्षार्थीची संख्या फार मोठी होती, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमाचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. पुढील दोन दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. ठीक आहे, सरिता नरके, राज्य समन्वयक तलाठी भरती परीक्षा. तर मित्रांनो, येणाऱ्या दोन दिवसामध्ये तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. म्हणजे ही चांगली बातमी असेल की तुमची या ठिकाणी गुणवत्ता यादी जाहीर केल्या जाणार आहे. जशी वनरक्षकची गुणवत्ता यादी जाहीर केलेली होती त्याचप्रकारे तलाठीची पण गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे आणि त्यानुसार तुमचा निकाल पण जाहीर केला जाईल आणि लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची पण तारीख तुम्हाला माहिती पडून जाईल. वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला चांगली बातमी या ठिकाणी मिळू शकते. तर बघा मित्रांनो, सोळाशे जागेसाठी अर्ज सव्वा दोन लाख सेवकांच्या भरतीची स्थिती. तर मित्रांनो, सोळाशे जागेसाठी जवळपास सव्वा दोन लाख अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. या ठिकाणी बघा, तर वाढली असती तीनशे पदे. कृषी विभागामार्फत दोन वर्षानंतर कृषी सेवक पदाची भरती होत असली तरी कृषी विभागाचा सुधारित आकृतीबंध अंतिम झालेला नाही, त्यामुळे ऐंशी टक्के रिक्त पदे भरली जात आहे. आकृतीबंध तयार झाला असता तर तीनशे पदांची संख्या आणखी या ठिकाणी वाढली असती. तर मित्रांनो, आणखी तुमचे तीनशे पदे या ठिकाणी वाढलेले असते जर आकृतीबंध पूर्ण झालेला असता तर. ठीक आहे, या ठिकाणी कृषी विभागनीय पदसंख्या दिलेली आहे, जाहिरातीमध्येच हे नमूद केलेलं होतं, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सोळाशे पंच्याऐंशी जागेसाठी सव्वा दोन लाख अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. तर मित्रांनो, एका जागेसाठी एकशे तेहतीसपेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी आलेले आहे.
तर मित्रांनो, ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तलाठीची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे आणि त्याच्या पंधरा दिवसानंतर याची निवड यादी पण जाहीर केल्या जाऊ शकते. तर मित्रांनो, कृषी सेवकमध्ये एकूण सोळाशे जागेसाठी जवळपास दोन लाख पन्नास हजार अर्ज या ठिकाणी आलेले आहे आणि यासाठी परीक्षाही सोळा व एकोणीस जानेवारीला होणार आहे. तर या भरतीबाबत आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.